माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर शंकराचे गाणे. धाव मनी पाव मनी पाव शंकरा, धाव मनी पाव मनी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. धाववनी पाववनी पाव शंकरा, धाववनी पावमनी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेला आणिले, आरवणी बोरवणी बेला आणिले, देवा बेला आणिले. शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले, देवा लिंग स्थापिले. धाववनी पाववनी पाव ईश्वरा, धाववनी पाववनी पाव ईश्वरा, येऊनी मला प्रसन्न वशी शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न वशी शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल टाकीला, आरवणी बोरवणी बेल टाकीला, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. धाववनी पाववनी पाव ईश्वरा, धाववनी पाववनी पाव शंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. वाघाचे आसन गळा सर्पमाळा, वाघाचे आसन गळा सर्पमाळा, गळा सर्पमाळा, जटेतुनी गंगा वाहे वाहे जुजुळा, जटेतुनी गंगा वाहे वाहे जुजुळा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल टाकीला, आरवणी बोरवणी बेल टाकीला, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न वशी शिवशंकरा. धाववनी पाववनी बेल टाकीला, धाववनी पाववनी पाव ईश्वरा पाव शंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य वशी शिवशंकरा. पुढे पुढे महादेव मागे मागे पार्वती, पुढे पुढे महादेव मागे मागे पार्वती, नंदीवर बैसुने कैलासा जाती, नंदीवर बैसुने कैलासा जाती. धाववनी पाववनी पाव ईश्वरा, धाववणी पाववणी पाव ईश्वरा, इथेच येऊन साई वसे शिवशंकरा, इथेच येऊन साई वसे शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल टाकीला, आरवणी बोरवणी बेल टाकीला, इथेच येऊन साई वसे शिवशंकरा, इथेच येऊन साई वसे शिवशंकरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.